श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ही कोजागिरी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी सदैव घेऊन येऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे. या रात्री देवी लक्ष्मीची केलेली उपासना शीघ्र काळात कळते शीघ्र काळात फळते अशी श्रद्धा आहे. त्यासाठी स्रोत आणि माहिती आता आपण पाहूया. अश्विन पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. यास माडी असे माडी पौर्णिमा असेही म्हणतात. ही शरद ऋतूतील अश्विन महिन्यात येते. इंग्रजी महिन्याप्रमाणे कोजागिरी पौर्णिमा बहुधा ऑक्टोबरमध्ये येते ऑक्टोबरमध्ये असते. या दिवशी दूध आटून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळ्या, वेलदोडे, जायफळ वगैरे गोष्टी घालून तसेच साखर घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि ते दूध मग प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगतात की उत्तर रात्री साक्षात लक्ष्मी देवी येऊन संस्कृतमध्ये को जागरती म्हणजेच कोण जागत आहे असे विचारले विचारते, म्हणून या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेचा उपासनेचा काल या वर्षी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे. त्या अनुषंगाने साधकांनी पुढील उपासना करावी. उपासनेच्या वेळी परिधान करायचे वस्त्र. या काळात साधकांनी प्रथम अंघोळ करून शक्यतो शुभ्र पांढरे वस्त्र, लेहंगा, धोतर, ड्रेस, पांढरे पॅन्ट काही व व स्त्रियांनी शक्यतो पांढरी शुभ्र न नेसता त्यावर किंचित डिझाईन असलेली किंवा कोणतीही लाईट रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करावा. पांढरा शर्ट, ब्लाऊज अगदी नसेल तर कोणताही लाईट रंग चालेल, पण भडक रंग नको. त्यानंतर तुमच्याकडील श्री लक्ष्मी मातेच्या फोटोची किंवा मूर्तीची पंचोपचार किंवा जमेल तशी पूजा करावी. सुगंधी धूप, अगरबत्ती, अत्तर, रंगीत फुले, हळदी कुंकू यांनी पूजा करावेत. मनपूर्वक प्रार्थना करावी आणि त्यानंतर खालील श्रोताचे जमतील तसे तितके पण मनपूर्वक पाठ करावेत. श्रोताचे उच्चार कठीण वाटत असेल तर सावकाशपणे एक एक अक्षर उच्चारत पाठ केला तरी चालण्यासारखे आहे. श्रोत म्हणजे स्तुती, आपल्या मातृमय श्री महालक्ष्मी मातेची स्तुती मोडक्या तोडक्या शब्दात केली तरी हरकत नाही. हा भाव मनी असावा. उच्चाराचं जास्त टेन्शन घेऊ नका. मात्र श्रोत वाचन सुरू असताना अखंड नंदादीप किंवा तुपाचे निरंजन सुरू ठेवावे. श्रोत वाचन झाल्यानंतर मनोभावे पुनश्च प्रार्थना करावी. काही चुकले मागले असल्यास क्षमा मागावी.
महालक्ष्मी स्तुती. आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मा स्वरूपिणी, यशो देही धनदेही सर्व कामाच्च देही मे. संतानलक्ष्मी नमस्ते स्तु पुत्र पौत्र प्रदायिनी, पुत्रा देही ध पुत्रा देही धनदेही सर्व कामाच्च देही मे. विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु ब्रह्मा विद्या स्वरूपिणी, विद्यां देही कला देही सर्व कामाच्च देही मे. धनलक्ष्मी नमस्तेस्तु सर्व दारिद्र्य नाशिनी, धनदेही श्रियं देही सर्व कामाच्च देही मे. दान धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वाभरणभूषिते, धान्य देही धनदेही सर्व कामाच्च देही मे. मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मष नाशिनी, प्रज्ञादेही प्रज्ञादेही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणी, अश्वांश गोकुल देही सर्व कामाच्च देही मे देही मे. धीरलक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्ती स्वरूपिणी, वीर्य देही बल देही सर्व कामाच्च देही मे. जयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्व कार्य जयप्रदे, जय देही शुभदेही सर्व कामाच्च देही मे. भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सौमांगल्य विवर्धिनी, भाग्य देही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णुवश स्थलस्थिते, कीर्ती देही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. आरोग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वरोग निवारिणी, आयुर्देही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. सिद्ध लक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनी, सिद्धी देही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. सौंदर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालंकार शोभिते, रूपं देही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनी, मोक्षं देही श्रिय देही सर्व कामाच्च देही मे. मंगल्ये मंगलाधारे मांगल्ये मंगलप्रदे, मंगलार्थ मंगलेशी मांगल्ये देही मे सदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके ग शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. शुभ शुभं भवतु कल्याणे आयुरारोग्य संपदाम मम शत्रू विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते, दीपज्योती नमस्तुते, दीपज्योती नमस्तुते. शरद पौर्णिमेच्या दिवशी काय करावे आता आपण पाहूया. शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर चंद्रप्रकाशात ठेवली जाते. चंद्राच्या किरणामुळे खीरमध्ये अमृत प्रकट होते असे मानले जाते. चांदण्या रात्री खीर ठेवणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. शरद पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांसमोर चारमुखी दिवा लावावा. असे केल्याने बजरंगबली प्रसन्न होतो असे मानले जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने जीवनात सुख संपत्ती येते असे मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. शरद पौर्णिमेच्या दिवशी गरीब किंवा गरजूंना दान करावे. शरद पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये आता आपण पाहूया. शरद पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक विचार मनात आणू नयेत. या दिवशी वादविवाद टाळावेत. शरद पौर्णिमेच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे. या दिवशी खोटे बोलू नये. तसेच शरद पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खाऊ नये. या दिवशी काळा रंग वापरू नये. शरद पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही पैशाचे व्यवहार करू नयेत. या दिवशी कोणत्याही व्यक्तीला कर्ज दिल्यास लक्ष्मीचा कोप होतो. शरद पौर्णिमेच्या दिवशी सर्वांना महिला घरी आल्यास तिला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. शक्य झाल्यास त्यांची ओटी भरावी. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्वस्तिक घराच्या प्रवेशद्वाराजवळ, देवघरात ईशान्य दिशेला किंवा जिथे लक्ष्मीची पूजा करता तिथे काढू शकता. याशिवाय खीर ठेवण्याच्या जाग्यावर किंवा जिथे चंद्राच्या प्रकाशात पूजा करता तिथेही काढू शकता. प्रवेशद्वार. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईट शक्ती दूर होतात. देवघर. देवघरात लक्ष्मी किंवा इतर देवतांच्या मूर्तीसमोर स्वस्तिक काढल्याने लक्ष्मीची कृपा होते. ईशान्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा शुभ मानली जाते. त्यामुळे या दिशेला स्वस्तिक काढणे फायदेशीर ठरू शकते. स्वयंपाकघर. खीर तयार केल्यावर खीर ठेवण्याच्या जागेवर किंवा जिथे चंद्रप्रकाश येतो तिथे स्वस्तिक काढल्याने घरात समृद्धी येते. कोजागिरीला लक्ष्मी योगात या राशींवर बरसणार सुख संपत्तीचे चांदणे. कोजागिरी पौर्णिमेला हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. सोळा कलांनी फुललेला चंद्र आणि माता लक्ष्मीचा पृथ्वीवर वावर यामुळे ही तिथी महत्त्वाची मानली जाते. त्या दिवशी जुळून आलेल्या शुभयोगामुळे आठ राशींना धनलाभाची तसेच आर्थिक सुबत सुबत्ता लाभण्याचे चिन्ह आहे.
ज्योतिषींनी वर्तवले आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. या दिवशी चंद्र आणि लक्ष्मीच्या कृपेमुळे विशेष शुभ योग जुळून येत आहेत. पौर्णिमेमुळे चंद्र तेजस्वी दिसेल, त्यांच्या दर्शनाने मनशांती लाभेल. सोमवार हा महादेवाला आणि चंद्राला समर्पित असल्याने महादेव, चंद्र आणि देवी लक्ष्मीची उपासना अधिक फलदायी ठरेल. कारण कोजागिरी पौर्णिमेची रात्र लक्ष्मीची उपासना आणि धनवृद्धीसाठी सर्वात पवित्र मानली जाते. याचा लाभ कोणत्या राशींना मिळणार आहे ते पाहूया. एक. मेष. मेष रास. मेष राशीत लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. चंद्रामुळे मन शांत राहील, म पण महत्त्वाचे निर्णय घाईत घेणे टाळावे. कार्यक्षेत्रात मोठे निर्णय घेण्यासाठी हा दिवस शुभ आहे. तसेच जीवनसाथीसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. यासाठी कोजागिरीच्या रात्री गुलाबजल मिश्रित पाण्याने स्नान करणे लाभदायक ठरेल. या दिवशी लाह्या आणि बत्ताशे यांचे गरजूंना दान करा. दोन. वृषभ रास. या दिवशी तुमची आर्थिक बाजू स्थिर राहील आणि गुंतवणुकीचे लाभ मिळतील. तुमच्या बोलण्यातील गोडवा संबंधामध्ये समृद्धी आणेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने मानसिक शांतता मिळेल. याशिवाय कला आणि साहित्याच्या क्षेत्रात नवीन संधी प्राप्त होतील. म्हणून पौर्णिमेच्या चंद्राला खीर अर्पण करणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. या दिवशी दूध किंवा मिठाई यांचे गरजूंना दान करा. तीन. मिथुन रास. हा दिवस तुमच्या अडकलेल्या समस्या मार्गी लावेल आणि तुम्हाला यश मिळेल. तुमच्या मित्रांचे आणि भावंडांचे सहकार्य लाभेल आणि बुद्धिमत्तेच्या बळावर करिअरमध्ये प्रगती कराल. जास्त विचार करणे टाळा आणि वर्तमानात जगा. यासोबतच विष्णू सहस्रनाम पठण केल्यास शुभ फल मिळेल. या या दिवशी कोणत्याही पांढऱ्या वस्तूचे गरजूंना दान करा. चार. कर्क रास. लक्ष्मीच्या कृपेमुळे तुमच्या घरात पैशाची आवक वाढू शकते, पण कौटुंबिक बाबीवर जास्त लक्ष देणे आवश्यक आहे. मनशांती अनुभवल्यामुळे तुमची कार्यक्षमता सुधारेल आणि जुन्या समस्यांना निरोप देण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. घरात दुधाचे पदार्थ बनवून देवीला अर्पण केल्यास तुमच्या कुटुंबात शांती लाभेल. या दिवशी शैक्षणिक किंवा आर्थिक स्वरूपात गरजूंना दान करा. पाच. सिंह सिंहरास. या दिवशी तुमचे नेतृत्व गुण प्रभावी ठरतील, ज्यामुळे तुमचा सन्मान वाढेल. सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात तुमची प्रतिष्ठा वाढेल. अहंकारावर नियंत्रण ठेवल्यास संबंधात गोडवा टिकून राहील आणि गुंतवणुकीवर विचार करून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. यासाठी या दिवशी सूर्य आणि चंद्राची उपासना करणे भाग्यासाठी शुभ ठरेल. या दिवशी कपडे, शाल, पांघरुण यांचे गरजूंना दान करा. सहा. कन्या रास. परदेशांशी संबंधित कामामध्ये तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील आणि गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत छोटीशी काळजी घेणे आवश्यक आहे. अनावश्यक खर्च आणि वाद पूर्णपणे टाळा. कोजागिरीच्या रात्री गायत्री मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. या दिवशी लाह्या आणि बत्तासे यांचे गरजूंना दान करा. सात. तूळ रास. या पौर्णिमेमुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळेल. नवीन व्यवसाय भागीदारी करण्यासाठी काल चांगला आहे आणि विवाहित जीवनात आनंद आणि समन्वय वाढेल. कोणतेही काम एकट्याने करण्याऐवजी सामूहिक प्रयत्न करा. चंद्रप्रकाशात बसून ध्यान केल्यास तुम्हाला मनशांती मिळेल. या दिवशी कच्चे धान्य, तेल, मीठ यांचे गरजूंना दान करा. आठ. वृश्चिक रास. कार्यक्षेत्रात तुम्हाला मोठे यश आणि वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. तुमच्या आर्थिक कर्जातून सुटका होण्याची शक्यता आहे आणि गुंतलेले धन परत मिळवण्यासाठी प्रयत्न करणे योग्य ठरेल. बोलण्यावर नियंत्रण ठेवल्यास वाद टळतील. देवी लक्ष्मीला लाल फुले अर्पण करणे तुमच्यासाठी विशेष शुभदायक ठरेल. या दिवशी आर्थिक स्वरूपात यथाशक्ती गरजूंना दान करा. नऊ. धनुरास. भाग्याची साथ मिळाल्याने तुमची सर्व कामे पूर्ण होतील आणि यश मिळेल. उच्च शिक्षण आणि धार्मिक प्रवासासाठी उत्तम दिवस आहे. तुमच्या तत्त्वज्ञानाचा कामाच्या ठिकाणी मोठा प्रभाव पडेल. कुटुंबातील सदस्यासोबतचे संबंध अधिक दृढ होतील. या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करणे तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरू शकते. या दिवशी एक वेळचे जेवण गरजूंना दान करा. दहा. मकर रास. कामाच्या ठिकाणी तुमच्या कष्टांना यश मिळेल. तुम्हाला पदोन्नती किंवा वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. वडिलांच्या आरोग्याची आणि त्यांच्या मताची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. जमीन जुमला किंवा मालमत्तेचे प्रश्न मार्गी लागतील. या दिवशी विष्णूची उपासना केल्यास तुमच्या जीवनात स्थिरता प्राप्त होईल. या दिवशी दूध किंवा मिठाईचे गरजूंना दान करा. अकरा. कुंभरास. सामाजिक आणि धार्मिक कार्यात तुमचा सक्रिय सहभाग राहील. मित्रांचे सहकार्य मिळाल्याने अडकलेली कामे पूर्ण होतील. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. अनावश्यक खर्च मात्र टाळा आणि बजेटचे बजेटचे पालन करा. या दिवशी हसण्याची आणि आनंदी वृत्ती ठेवल्यास अनेक अडचणी दूर होतील. या दिवशी फुटाणे आणि गूळ यांचे गरजूंना दान करा. बारा. मीन रास. या पौर्णिमेमुळे आर्थिक गुंतवणुकीतून मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. तुमचे मन भावनिक राहील, पण तरीही तुम्ही योग्य निर्णय घ्याल. आरोग्याच्या दृष्टीने निष्काळजीपणा करणे टाळावे. आध्यात्मिक विषयांमध्ये रुची वाढेल आणि भगवान विष्णूंच्या उपासनेमुळे तुम्हाला संकटावर विजय मिळवाल. या दिवशी लाह्या आणि बत्ताशे यांचे गरजूंना दान करा. कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे? कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक आणि आरोग्यविषयक महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला असे मानले जाते आणि धनप्राप्तीसाठी तिची पूजा केली जाते.
तसेच चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो व त्यांच्या औषधी गुणांचा लाभ घेण्यासाठी खीर चंद्रप्रकाशात ठेवून खाल्ली जाते असे मानले जाते. या रात्री कोजागिरी म्हणजे जागृत व्यक्ती कोणाला आशीर्वाद द्यायचा हे पाहण्यासाठी देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते असेही मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेला काय खावे? कोजागिरी पौर्णिमेला तांदळाची खीर अवश्य खावी. तांदूळ, दूध, साखर आणि मसाले घट्ट होईपर्यंत उकळून ते तयार केले जाते आणि बदाम आणि पिस्त्याने सजवले जाते. देवतांची पूजा. या दिवशी लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि ऐरावत यांची पूजा केली जाते, ज्यामुळे समृद्धी येते. श्रीकृष्ण आणि चंद्र. या दिवशी श्रीकृष्ण अवतार आणि सोळा कलांच्या चंद्राची पूजा केल्याने विविध वरदान मिळतात असेही मानले जाते. आरोग्यविषयक महत्त्व. चंद्राचा प्रभाव. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्यांच्या किरणामध्ये औषधी गुणधर्म असतात. खीर खाण्याची प्रथा. या रात्री खीर चंद्रप्रकाशात ठेवली जाते आणि दुसऱ्या दिवशी त्याचे सेवन केल्यास पोषण वाढते व अनेक रोग दूर होतात असे मानले जाते. कोजागिरी शब्दाचा अर्थ. कोजागिरी या बंगाली शब्दाचा अर्थ जागृत व्यक्ती असा आहे. असे मानले जाते की या रात्री देवी लक्ष्मी लोकांच्या घरी भेट देते. ते जागे आहेत की नाही हे तपासले जाते आणि जर ते जागे असतील तरच त्यांना आशीर्वाद देते. आर्थिक संकट मुक्ती. कोजागिरी पौर्णिमेला काही वस्तूचे दान केल्याने आर्थिक संकट आणि पैशाच्या त्रासातून मुक्ती मिळते असे ज्योतिषशास्त्रानुसार मानले जाते. शरद पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात आणि महाराष्ट्रात हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते असे म्हटले जाते. त्यामुळे शरद पौर्णिमेला उपवास करण्यासोबतच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. या पूजेसोबतच देवीच्या जन्माची कथा वाचणे किंवा ऐकणे आवश्यक आहे. असे केल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळते असे मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी आणि समृद्धीसाठी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणणे शुभ मानले जाते. या दिवशी रात्री हा मंत्र जपावा, कारण या मंत्राचा जप केल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि धनलाभ होतो असे मानले जाते. मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः. फायदा. हा मंत्र धन आणि समृद्धीसाठी आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जप केल्यास आर्थिक लाभ होतो अशी श्रद्धा आहे. पूजन. या दिवशी चंद्र आणि लक्ष्मीची पूजा केली जाते, त्यामुळे या मंत्राचा जप केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते असे मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेसाठी पोशाखाचा रंग कोणता असावा? कोजागिरी पो कोजिगिरीसाठीच्या शास्त्रीय परंपरा साधारणपणे चंद्राचे रंग पांढरा, क्रीम, फिकट सोनेरी आणि चांदी हे कोजागिरी पौर्णिमेशी संबंधित रंग असतात, ज्याला शरद पौर्णिमा देखील म्हणतात.
धार्मिक आणि पौराणिक महत्त्व. लक्ष्मीचा जन्म. पौराणिक कथेनुसार याच दिवशी समुद्र मंथनातून लक्ष्मी देवी प्रकट झाली होती, त्यामुळे तिला धन आणि समृद्धीची देवी मानली जाते. श्रीकृष्णाची रासलीला. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून याला चर शरद पौर्णिमा देखील म्हणतात. त्या रात्री श्रीकृष्णाने गोपींबरोबर रासलीला केली होती असे मानले जाते. कोजागिरी शब्दाचा अर्थ काय आहे? कोजागरी या शब्दाचा अर्थ कोणी जागा आहे का असा होतो. असे मानले जाते की या रात्री माता लक्ष्मी घरात फिरत असते आणि जो मनुष्य जागृत राहून तिची पूजा करतो त्याला ती समृद्धी प्रदान करते. आरोग्य आणि शास्त्रीय महत्त्व. चंद्राचे अमृतमय किरण. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राची किरण विशेष अमृतमयी आणि आरोग्यदायी असतात. दू दूध खीर सेवन. चंद्राच्या प्रकाशात दूध किंवा खीर ठेवून खाल्ल्याने शरीराला पोषण मिळते आणि आरोग्य सुधारते असे मानले जाते. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. जागरण आणि उत्सव. या दिवशी लोक रात्री उशिरापर्यंत जागून कोजागिरी पौर्णिमा साजरी करतात आणि हा एक महत्त्वाचा सांस्कृतिक सोहळा आहे. लक्ष्मी आणि कुबेर पूजा. या दिवशी लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि ऐरावत यांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात धनधान्याची समृद्धी येते असे मानले जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणता मंत्र म्हणावा, तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्वस्तिक घराच्या प्रवेशद्वाराजवळ, देवघरात, ईशान्य दिशेला किंवा जिथे लक्ष्मीची पूजा करता तिथे काढू शकता. याशिवाय खीर ठेवण्याच्या जागेवर जिथे चंद्राच्या प्रकाशात पूजा करता तिथेही काढू शकता. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईट शक्ती दूर होते. तसेच कोजागिरी पौर्णिमेला काय करावे आणि काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.